मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. नवरात्री दोन हजार पंचवीस, नऊ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा, नऊ देवी रूपे, नऊ मंत्र याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मैत्रिणींनो, नवरात्र हा देवी स्त्रीत्वाला, विशेषतः देवी दुर्गा मातेला समर्पित केलेला एक प्रमुख हिंदू सण आहे, जो नऊ दिवस आणि नऊ रात्री चालतो. या काळात देवीच्या नऊ रूपांची म्हणजेच नवदुर्गेची पूजा केली जाते. नवरात्र म्हणजे वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्सव असा मानला जातो. अनेक भक्त या काळात देवीची भक्ती करतात. आपण नऊ दिवस देवीचा उपवास करतो, तसेच घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमाईची नऊ दिवस मनोभावे पूजा करतो, आरती करतो, नामस्मरण करतो. देवीचे नऊ रंग हे फॅशन नसून देवीच्या विशिष्ट गुणांचे प्रतीक मानले जाते. तर याबद्दल, नऊ रंगाबद्दल, नऊ रंगाचे महत्त्व काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता, जय दुर्गा माते नमः असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर, वार सोमवार, रंग पांढरा. पांढरा रंग हा निर्मळ व शांततेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते आणि या दिवशी देवी शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या ही या देवीचे पूजन केले जाते. देवीच्या नैवेद्यात गाईचे शुद्ध तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता. पहिली या नैवेद्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तर पहिली माळ अशी आहे की अकरा विड्याच्या पानांची माळ आपल्याला पहिली माळ बांधायची आहे. पिवळी फुले, शेवंती आणि सोनचाफा सोनचाफ्याची माळ आपण घटाला परिधान करतो. मंत्र असा आहे की ओम दैवी शैलपुत्रे नमः असाही आपण मंत्र म्हणू शकतो. हा सोपा मंत्र आहे आणि याशिवाय हाही मंत्र म्हणू शकतो की या देवी सर्वभूतेषु शैलपुत्रे नमः संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हाही मंत्र आपण म्हणू शकतो. तर नवरात्रीचा दुसरा दिवस असा आहे की या दिवशी चा रंग आहे लाल. लाल रंग हे रागाचे, शौर्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारिणी म्हणजे आचरणात आणणारी. तर ह्या देवीला आपण नैवेद्य दाख असा हा दाखवायचा आहे की साखर आणि फुटाणे हा नैवेद्य देवीला आपण अर्पण केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आयुष्य वाढते. तर त्यामुळे तप आणि वैराग्याची भावना आपल्यामध्ये येत नाही. त्यामुळे गूळ आणि फुटाणे याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. दुसरी माळ म्हणजे पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर फुलांची माळ आपण अर्पण करू शकतात. तुम्हाला जी फुले ह्यामधील एखादे जरी फूल भेटले तर याचीही माळ तुम्ही अर्पण करू शकता.
कारण सगळीच फुलं अवेलेबल होतात असं नाही. तर मंत्र या देवीचा असा आहे की ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. अगदी सोपा मंत्र आहे. हा मंत्र म्हणत तुम्ही देवीची पूजा करायची आहे, अर्चना करायची आहे. किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर असाही मंत्र तुम्ही म्हणून देवीचे पूजन करू शकता. तर नवरात्रीचा तिसरा दिवस असा आहे की यावर्षी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सगळ्यात महत्त्वाचे, यावर्षी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार आणि चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार, म्हणजे बुधवार आणि गुरुवार दोन्ही दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. त्यामुळे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार निळा रंग हा रंग आला आलेला आहे. निळा रंग हे ऊर्जेचे, श्रद्धेचे प्रतीक मानले गेले आहे. या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. चंद्रघंटा ही रूप नवदुर्गेचे आहे. नैवेद्य दूध किंवा साखर आपण दाखवू शकतो. यामुळे आपल्या दुःखापासून आपल्याला मुक्ती मिळते, मनुष्याला परमसुख मिळते. आणि तिसरी माळ अशी आहे की निळी फुले गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळांच्या फुलाची माळ, मंत्र आणि मंत्र आपण असा म्हणू शकतो की ओम देवी चंद्रघंटाये नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर चौथा दिवस असा आहे की पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार आला आहे. तर ह्या दिवशी दोन्ही दिवशी तृतीया तिथी आली आहे, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी. त्यामुळे रंग हा पिवळा आहे. हा रंग हा पिवळा आनंद व उत्साहाचे प्रतीक आहे. यावर्षी चोवीस सप्टेंबर पंचवीस तारखेला तृतीया तिथी असल्यामुळे दोन्हीही दिवशी आई चंद्रघंटेची देवीची पूजा करायची आहे आणि नैवेद्यही आपल्याला दूध आणि साखर खिरीचाच दाखवायचा आहे, दूध साखर किंवा खिरीचा नैवेद्य. आणि माळ ही आपण जी तिसऱ्या दिवशी नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी जी आपण माळ आपण वाहणार आहे, निळी फुले, गोकर्णी, कृष्णकमळाची माळ परिधान करायची आहे, तीच आपण चौथ्या दिवशी चंद्रघंटा आईची जी आपण तिसऱ्या बुधवारी आपण जी सेवा करणार आहोत तीच आपण गुरुवारी चंद्रघंटा दे आईची आपल्याला तीच सेवा करायची आहे, तीच माळ अर्पण करायची आहे. तर हा हे झाले तुम दोन्ही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे आपल्याला मा आई चंद्रघंटेची पूजा करायची आहे. तर नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार, हिरवा रंग, देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. तर हिरवा रंग हे शांततेचे आणि सहनशक्तीचे प्रतीक मानले गेले आहे. नैवेद्य हे गोड भजी किंवा मालपुवा. चौथी माळ केशरी, भगवी फुले, अबोली, तरडा, अशोक, मोगरा, जाई फुलांची माळ, मंत्र. तर ह्या ह्याची माळ आपल्याला वाहायची आहे देवी कुष्मांडाला. मंत्र आहे की ऐम ए ए ऐम ह्रीम कुष्मांडे नमः हा मंत्र म्हणू शकतो. ए ह्रीम क्लीम कुष्मांडे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हाही मंत्र आपण म्हणू शकतो.
मैत्रिणींनो, नवरात्रीचा सहावा दिवस असा आहे की सप्टेंबर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवार. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानले गेले आहे. या दिवशी महापंचमी असून देवी स्कंद मातेचे पूजन केले जाते. नैवेद्यात देवीला केळी अर्पण केली जाते. असे केल्यामुळे व्यक्तीला चांगले आरोग्य व निरोगी शरीर लाभते. मंत्र असा आहे की ओम देवी स्कंद माता ये नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा स्कंद माता रूपेण संस्थिता. तर या पद्धतीने आपल्याला देवी स्कंद मातेची पूजा करायची आहे आणि या देवीला आपल्याला अकरा बेलपानाची माळ घटावर व्हायची आहे. लक्षात ठेवा, अकरा बेलपानाची माळ घटावर व्हायची आहे. नवरात्रीचा सातवा दिवस असा आहे की अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार. रंग केशरी. केशरी रंग हा शांतता व ज्ञानाचे प्रतीक मानले गेले आहे. या दिवशी षष्ठी तिथी आहे. आई कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नैवेद्यात मध अर्पण करतो. मध अर्पण करण्याने व्यक्तीची आकर्षण क्षमता, चिकित्सक वृत्ती वाढते. सहावी सहावी माळ म्हणजे देवीला कर्दळीच्या सातवी माळ म्हणजे देवीला कर्दळीच्या फुलाची माळ वाहायची आहे. यामुळे अद्भुत शक्तीची प्राप्ती होते. या देवीचा मंत्र असा आहे की ओम देवी कात्यायने नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस आहे असा आहे की एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार. रंग मोरपंखी. मोरपंखी हा रंग शांततेचे, क्षमाशीलतेचे, सौंदर्याचे प्रतीक मानले गेले आहे. या दिवशी सप्तमी तिथी आली आहे मैत्रिणो. देवी कालरात्रीची पूजा केली जाते. नैवेद्यात या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने दुःख नाहीसे होऊन घरामध्ये गोडवा टिकून राहतो. सातवी माळ अशी आहे की झेंडू किंवा नारंगी फुलाची माळ आपण अर्पण करायची आहे. यामुळे कळत न कळत झालेल्या पापातून आपली मुक्ती मिळते, शत्रूचा नाश होतो. मंत्र असा आहे की ओम कालरात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु देवी कालरात्रे स्थिता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र म्हणून आपण देवी कालरात्रीची पूजा करू शकतो. नवरात्रीचा आठवा दिवस तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार. रंग गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, भावना याचे प्रतीक आहे. या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. नैवेद्यात खोबरे, नारळ, खीर अर्पण आपण करू शकतो. हा नैवेद्य अर्पण केल्यामुळे व्यक्तीचे, मुलांचे प्रश्न मिटतात व घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तर आठवी माळ तांबडी फुले, जास्वंद, कन्हेर, गुलाबाच्या फुलांची माळ वाहिली जाते. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, कष्ट हळूहळू कमी होतात. तर या फुलांची माळ आपल्याला वाहायची आहे. मंत्र असा आहे की ओम देवी महागौरी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र म्हणून आपण देवी महागौरीची पूजा करायची आहे. तर नववी माळ अशी आहे नवरात्रीचा.
धा नवरात्रीचा दहावा दिवस म्हणजे रंग जांभळा. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय व ऊर्जेचे प्रतीक मानले गेले आहे. या दिवशी महानवमी आहे ना, महानवमी तिथी असून देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते आणि नैवेद्यात देवीला पांढरे तीळ अर्पण करायचे आहे. यामुळे अपमृत्यू टळतो, मृत्यूची भीती नाहीशी होते आणि दुर्घटनांना आळा बसतो. नववी माळ या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे व देवीला सगळ्यात महत्त्वाचे कुंकुमार्चन करायचं आहे आणि मंत्र असा म्हणायचा आहे की ओम देवी सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु देवी सिद्धिदात्रे संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र म्हणून देवी सिद्धिदात्रीची आपल्याला पूजा करायची आहे. तर सगळ्या तर संपूर्ण आपल्या न नवरात्रीत आपल्याला परिधान करायचे रंग, देवीचे नैवेद्य, देवीच्या माळा किंवा नऊ रंग, नऊ नैवेद्य, नऊ माळा, नऊ देवी रूपे, नऊ मंत्र याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे. किंवा नऊ तिथी जी आपण तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी जी तृतीया तिथी आहे याबद्दलचेही प्रश्न मी संपू जो प्रश्न आहे तोही मी नि त्या प्रश्नाचे निरसन केले आहे. आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवू शकता. आणि एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये जय दुर्गाये नमः किंवा जय लक्ष्मी माता असेल ह्याला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.